दस्त नोंदणीसाठी आता नकाशाची आवश्यकता नाही. एक मोठी अपडेट आली आहे. आता खरेदी विक्री होणाऱ्या शेतजमिनीचे क्षेत्रफळ प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नसेल तर त्या दस्ताला मोजणी नकाशा जोडण्याची आवश्यकता नाही. प्रमाणभूत क्षेत्र म्हणजे जिरायत वीस आणि बागायत दहा गुंठे क्षेत्रापेक्षा अधिक असल्यास दस्त नोंदणीसाठी नकाशाची गरज लागते. पण हा पूर्वीचा नियम आहे, यात नवीन कोणताही बदल करण्यात आलेला नाही, अशी माहिती मुद्रांक व नोंदणी विभागाने दिली आहे. सुधारणेमुळे राज्य शासनाला दस्तऐवजाला कोणता बदल करण्याचा अधिकार मिळालेला आहे. यानुसार राज्य शासन मिळकतीच्या प्रकारानुसार आवश्यक कागदपत्रांबाबत नियम तयार करणार आहे. यामुळे सध्या तरी दस्त नोंदणी करताना नकाशाची गरज नाही. खरेदी विक्री होणाऱ्या शेतजमिनीचे क्षेत्रफळ प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नसेल तर त्या दस्ताला मोजणी नकाशा जोडण्याची आवश्यकता नाही. दस्तामध्ये मिळकतीची ओळख पटण्या इतपत पुरेसे वर्णन नमूद करावे लागते. या बाबतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे आतापर्यंत दस्तऐवज नोंदणीसाठी जी कागदपत्रे आवश्यक ठरत होती तीच कागदपत्रे सध्या देखील आवश्यक आहेत. त्या कागदपत्रांमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही, असे सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी एम एस महाबरे यांनी सांगितले.